नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा पाचवा श्लोक. यत्साङ्ख्यैः प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते एकं साङ्ख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. जे स्थान सांख्य मार्गानं जाणाऱ्यांना प्राप्त होतं तेच स्थान कर्मयोग्यांनाही प्राप्त होतं. म्हणून ज्ञाननिष्ठ सांख्ययोग आणि निष्काम कर्मयोग हे दोन्हीही एकच आहेत हे जाणणारा खरा ज्ञानी आहे. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की सांख्ययोग किंवा कर्मसन्यास आणि कर्मयोग हे भिन्न फळ देणारे आहेत असं अज्ञानी लोक म्हणतात. ज्ञानी पंडित असं म्हणत नाहीत. मनुष्यानं दोन्हीपैकी एकाचं जरी यथाशास्त्र अनुष्ठान केलं तरी तो दोन्ही मार्गांचं फळ संपादन करतो. आता या श्लोकात भगवान श्रीकृष्ण हेच दुसऱ्या पद्धतीनं सांगत आहेत. ते सांगतात की सांख्य योगाच्या म्हणजेच ज्ञानरूपी कर्मसन्यासाच्या मार्गानं जाणाऱ्यांना जे फळ मिळतं, जे मोक्षस्थान प्राप्त होतं, तेच फळ, तेच मोक्षस्थान निष्काम कर्मयोग्यांनाही प्राप्त होतं. म्हणून दोन्हीही सहजच एकरूप आहेत आणि हे ज्यानं जाणलं तो खरा ज्ञानी आहे. जरी भगवान श्रीकृष्णांनी या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात अर्जुनाला सांगितलं की ज्ञानी तसंच अज्ञानी लोकांनाही कर्मयोग हा पालन करण्यास जास्त सोपा आहे, तरी देखील या काही श्लोकांमध्ये ते स्पष्ट करतात की खरं तर हे दोन्ही मार्ग एकच फळ देणारे आहेत. कोणताही मार्ग अवलंबला तरी ते एकाच स्थानी जातात.
संत ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, देखे आकाशा आणि अवकाशा भेदू नाही जैसा, तैसे ऐक्य योग संन्यासा ओळखे जो. तयासीची जगी पाहले आपणपे तेणेची देखिले, जया सांख्य योग जाणवले भेदे विण. म्हणजे असं पहा, ज्याप्रमाणे आकाश आणि अवकाश म्हणजेच पोकळी यामध्ये काहीही भेद नाही, त्याप्रमाणे जो कर्मयोग आणि कर्मसन्यास यांच्यातील ऐक्य ओळखतो, संन्यास आणि योग ज्यानं अभिन्नपणानं पाहिले, त्याच्या ठिकाणी ज्ञानाचा उदय झाला, त्यानंच आत्मस्वरूपाचं फळ पाहिलं. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यत्साङ्ख्यैः प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते, एकं साङ्ख्यं च योगं च यः पश्यति स पश्यति. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.